Hirkani Academy आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्याला माहिती आहे बघा, या ठिकाणी DMERचे पेपर या ठिकाणी चालू झालेले आहेत पहा, म्हणजे लवकरच चालू होणार आहेत आणि आपला अभ्यास होणं खूप गरजेचं आहे बघा. यासाठी आपण काही चालू घडामोडी GK आणि मराठी व्याकरण हे सगळ्या पोस्टसाठी बघा कॉमन आहे. यापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आहेत. राहिला प्रश्न टेक्निकलचा, तर टेक्निकल मी तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, देऊन टाकल पहा. आणि जो काही DMER भरतीचा जो काही मित्रांनो ग्रुप आहे, खाली त्याची लिंक आपण दिलेली पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा. त्या ठिकाणी याची PDF मी तुम्हाला टाकून देणार आहे पहा. टेक्निकल असेल नाही तर हे जे काही प्रश्न आहे ते सगळं तुम्हाला त्या ग्रुपवरती मिळून जाईल. तो ग्रुप नक्की जॉईन करा आणि व्हिडिओला नक्की एक लाईक करा मित्रांनो. लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, भारताच्या पहिल्या महिला सहाय्यक उपनिरीक्षक कोण बनलेले आहेत पहा. सहाय्यक उपनिरीक्षक तर कोण बनलेला आहे मित्रांनो? तो ऑप्शन क्रमांक 1 मनीषा पाधी. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 मनीषा पाधी. मित्रांनो, ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल त्याचं उत्तर 3 सेकंदामध्ये कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आपल्याला. दुसरा प्रश्न आहे बघा, TCL इंडियाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली मित्रांनो? तर रोहित शर्मा. लक्षात ठेवा मित्रांनो, रोहित शर्मा यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली पहा. पुढचा प्रश्न आहे, 2026 मध्ये होणाऱ्या 12व्या ब्रिक्स संसदीय मंचाचे यजमानपदी कोणता देश भूषवत आहे? तर मित्रांनो आपलं याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 भारत. लक्षात ठेवा बघा, भारत हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय औषधी वनस्पती, काय प्रश्न आहे? राष्ट्रीय औषधी वनस्पती आणि मसाले दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय औषधी वनस्पती आणि मसाले दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? चला त्या उत्तर आपल्याला 3 सेकंद मिळतील मित्रांनो. प्रश्नाची क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा कशा प्रकारे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा 10 जून, लक्षात ठेवा मित्रांनो, 10 जून हे आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 पहा, 2025चं फ्रेंच ओपन महिला एकेरीचं विजेतेपद हे कोणी जिंकलं? कोणी जिंकलं सांगा पटकन. तर ऑप्शन क्रमांक 3 कोको गॉफ. लक्षात ठेवा मित्रांनो, कोको गॉफने हे 2025चं फ्रेंच ओपन महिला एकेरीचं विजेतेपद जिंकलेले पहा. सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवा, कारण की खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. प्रश्न क्रमांक 6 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत या नावाने जे काही मासिक आहे हे कधी चालू केलं होतं? चला द्या उत्तर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचं मासिक, एकदम सोपे बघा, ऑप्शन क्रमांक 2 1927ला बहिष्कृत भारत हे जे काही मासिक हे चालू केलं होतं पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या साली मुंबई ते बेंगलोर अशी रेल्वे सेवा चालू झाली? कोणत्या साली झाली? त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 1998. लक्षात ठेवायचे बघा, 1998ला याचं योग्य उत्तर आहे पहा. डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? एकदम सोपा प्रश्न आलेला आहे पहा. तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. लक्षात ठेवा मित्रांनो, डिस्प्रेड क्लासेस मिशनची स्थापना कोणी केली? महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नेमणूक कोण करतात? सांगा पटकन.
तो ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो राष्ट्रपती. कोण करतात पहा? राष्ट्रपती याचं योग्य उत्तर आहे. आता बघा आपले या ठिकाणी 18 तारखेपासून पेपर चालू होणार आहेत. अजून सुद्धा तुम्ही आपल्या नोट्स घेतल्या नसतील बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल सगळ्या पदासाठी या ठिकाणी नोट्स उपलब्ध आहेत पहा. ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, औषध निर्माता, त्याच्यानंतर दंत तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, मित्रांनो या सर्वांसाठी PDF उपलब्ध आहे पहा. टेक्निकल नॉन टेक्निकल तुम्हाला दोन्ही पण मिळणार आहे. लवकरात लवकर घ्या बघा, जेवढा पण टाईम आपल्या हातामध्ये उरलेला आहे त्या वेळेमध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे पहा. 249 रुपये काहीच नाहीत पहा. या ठिकाणी आपल्याला रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचं होणार आहे, कारण की क्लास वगैरे करून आता काय फायदा नाही, वेळ राहिलेला नाही पहा. आता क्विक रिव्हिजनसाठी महत्त्वाच्या चालू घडामोडी असतील, टेक्निकल प्रश्न असतील, त्याच्यानंतर जे काही महत्त्वाचं मराठी व्याकरण असेल, कोणकोणत्या प्रश्नावर जास्त या ठिकाणी भर दिलेला आहे किंवा कोणते प्रश्न रिपीट होणार आहेत, सगळे प्रश्न आपल्या PDFमध्ये उपलब्ध आहेत पहा. लवकरात लवकर तुम्हाला PDF घ्यायची पहा. तुम्हाला जो काही व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे पहा. 8275558283 हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, त्याला 249 रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच लगेच आपल्याला PDF घ्यायचे आहेत पहा. बघा या ठिकाणी आपल्याकडे तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही खूप नशीबवान आहेत पहा. आता जेवढे काही दिवस राहिले आहेत त्या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करायची पहा. असा चान्स पुन्हा पुन्हा येत नसतो पहा. पैशाकडे पाहू नका, फक्त 249 रुपयामध्ये तुम्हाला ह्या PDF मिळणार आहेत मित्रांनो. लवकरात लवकर घ्या आणि लगेच अभ्यासाला लागा पहा, वेळ वाया घालू नका, कारण की नंतरून आपल्याला फक्त पस्तावा उरणार आहे हातामध्ये, फक्त पश्चाताप. त्यामुळे आत्ता वेळ आहे, होता होईल तेवढं आपल्याला जोर द्यायचा आहे. या ठिकाणी जान लागतो या जाने दो करायचं आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या बघा. तुम्हाला या ठिकाणी एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, टेक्निकल प्रश्न मिळणार आहेत, नॉन टेक्निकल थायचे आहेत, जे काही मराठी व्याकरण असेल, GK असेल, TCSने जे काही विचारलेले बघा ते कोणते कोणते गोष्ट प्रश्न रिपीट होणार आहेत, सगळं आपण या ठिकाणी तुम्हाला देणार आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला PDF घ्यायची पहा. दिलेल्या नंबरला तुम्हाला फोनपेला 249 रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच लगेच PDF घ्यायची पहा, लगेच अभ्यासाला लागायचं आहे. जास्त काही सांगत नाही पहा, लवकरात लवकर घ्या. ज्याला खरंच घ्यायचे असेल त्यांनी नक्की मेसेज करा आणि लगेच घेऊन टाका. काय मित्रांनो, खालीलपैकी वली पर्वत कोणता आहे पहा, कोणता वलीय? तर मित्रांनो हिमालय आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक 2 हिमालय. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं समाधीस्थळ आहे? खालीलपैकी कोणत्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचं समाधीस्थळ आहे? चला सांगा पटकन. देहू मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा देहू. कांगारू हा जो काही प्राणी आहे हा कोणत्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, कांगारू कुठं दिसतो? तो ऑस्ट्रेलिया देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? कोणतं पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? चला द्या उत्तर, उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा सर्वांनी. मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 हरियाणा. कळसुबाई हे महाराष्ट्रामधील सर्वोच्च शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कोणतं? कळसुबाई. तर आपल्याला माहिती आहे बघा अहमदनगर. आता नवीन नाव काय आहे बघा, अहिल्यानगर. लक्षात ठेवा मित्रांनो, अहिल्यानगर हे नवीन नाव बनलेलं आहे पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाराष्ट्राची सीमा एकूण 6 राज्यांना भिडलेली आहे, तर खालीलपैकी कोणत्या राज्याचा या 6 राज्यात समावेश होत नाही?
तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा 4, आंध्र प्रदेश. लक्षात ठेवा मित्रांनो, आंध्र प्रदेश आपल्या याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या तारखेला मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस भारतामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो? कोणती तारीख आहे? तर 29 ऑगस्ट. लक्षात ठेवा मित्रांनो, 29 ऑगस्ट हा तारीख आहे. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, भारतामध्ये वित्त आयोगामध्ये एक अध्यक्ष असतात आणि किती सदस्य असतात वित्त आयोगामध्ये? चला द्या उत्तर. तर यामध्ये मित्रांनो 4 सदस्य असतात बघा, एक अध्यक्ष आणि 4 सदस्य. मूलभूत अधिकार भारतीय संविधानाच्या टिंबटिंबमध्ये अंतर्भूत आहेत. तर मित्रांनो भाग 3 लक्षात ठेवा मित्रांनो, मूलभूत अधिकार विचारले तर भाग 3 आपल्याला लक्षात ठेवायचे पहा, लक्षात ठेवायचं आहे भाग 3, समजलं. पुढचा प्रश्न आहे पहा, रडार यंत्रामध्ये कोणत्या लहरीचा वापर केला जातो? सांगा पटकन, रडार यंत्रणेमध्ये कोणत्या लहरीचा वापर केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2 रेडिओ. लक्षात ठेवा मित्रांनो, रेडिओ हे आपले याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आहारामध्ये लोह खनिजाचं प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? आहारामध्ये लोह खनिजाचं प्रमाण कमी असल्यास कोणता आजार होतो? तर ऑप्शन क्रमांक 3 ॲनिमिया. लक्षात ठेवा मित्रांनो, ॲनिमिया हा जो काही आजार आहे त्यावेळेस होतो पहा ॲनिमिया. नेक्स्ट मित्रांनो, लाल क्रांती कशाच्या उत्पन्न वाढीशी संबंधित आहे? कोणती लाल क्रांती? चला सांगा पटकन. तर शेळी आणि मेंढी. लक्षात ठेवा मित्रांनो, लाल क्रांती शेळी व मेंढी उत्पादनाशी संबंधित आहे. काय? शेळी आणि मेंढी. पुढचा प्रश्न मित्रांनो, चलनवाढीमुळे कोणाला फायदा होतो? काय प्रश्न आहे? चलनवाढीमुळे कोणाला फायदा होतो? तर रुनकोला मित्रांनो या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. पवनार या ठिकाणी परधाम आश्रम कोणी स्थापन केलेला आहे? तर कोणी स्थापन केला होता मित्रांनो? विनोबा भावे. लक्षात ठेवायचं आहे, विनोबा भावे यांनी. भारताची राजमुद्रा खालीलपैकी कोणत्या ठिकाणावरील अशोक स्तंभावरून घेण्यात आली आहे? चला सांगा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणत्या स्तंभावरून घेण्यात आलेली पहा. तर सारनाथ. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक 1 सारनाथ आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे मित्रांनो, गावच्या विकासासंबंधित अंतिम निर्णय घेणारी संस्था कोणती असते? कोणती असते मित्रांनो? ग्रामसभा याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, त्याच्याने काम करवते या वाक्याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे पहा. त्याच्याने काम करवते कोणता प्रयोग याच्यामध्ये मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 3 शक्य कर्मणी प्रयोग आहे. लक्षात ठेवायचं शक्य. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर, खालीलपैकी वाक्यातील विभक्ती प्रत्ययुक्त शब्द ओळखा. रामाने शिवधनुष्य सहज मोडले. बघा, सहज मोडले, तर रामाने याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो. काय? रामाने. पुढचा प्रश्न मित्रांनो, काल म्हणे मुलांनी गडबड केली या वाक्यामध्ये अव्ययाचा प्रकार ओळखायला लावलाय. काल म्हणे, तर मित्रांनो हे काय व्यर्थ उद्गारवाची अव्यय बघा, लक्षात ठेवा, व्यर्थ उद्गारवाची अव्यय. पुढचा प्रश्न आहे पहा, मी गुरुजींच्या पाया पडलो शिवाय गुरुदक्षिणा दिली यामध्ये अधोरेखित उभयन्वयी अव्ययाचा प्रकार कोणता आहे पहा. तर मित्रांनो या ठिकाणी कशा खाली अंडरलाईन आहे, शिवाय खाली अंडरलाईन आहे पहा. तर मित्रांनो हे कोणतं वाक्य आपल्याला विचारलंय सांगा पटकन. तर मित्रांनो हे समुच्चय बोधक आहे पहा, बरोबर. मी भिकाऱ्याला भाकर दिली शिवाय त्याला सदरा पण दिला, हे काय झालं मित्रांनो या ठिकाणी समुच्चय, म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये भर पडली तर त्याला समुच्चय बोधक म्हणतात. पुढचा प्रश्न आहे बघा, 55 नंबरचा प्रश्न आहे बघा, च या ठिकाणी ही बघा, च ही ना सुद्धा फक्त देखील ही कोणती अव्यय आहेत, कोणती अव्यय आहेत? तर मित्रांनो ही कोणती अव्यय आहेत तर शब्दयोगी अव्यय आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे ऑप्शन क्रमांक 2 शब्दयोगी अव्यय. धांदरट धनंजय धावताना धपकन पडला या वाक्यामध्ये क्रियाविशेषण कोणतं आलेलं आहे पहा, सांगा. धपकन मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक 3 धपकन. नंतर म्हणतात धडकन, धपकन. बघा पुढचा प्रश्न आहे, चोराला कस्टडीत ठेवा. बघा चोराला कस्टडीत ठेवा या वाक्याचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे आज्ञार्थी. या ठिकाणी काय केली, आज्ञा केलेली पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, धातूला विविध प्रत्यय लागून क्रिया अपुरी दाखवणाऱ्या शब्दांना काय म्हणतात? तर काय म्हणतात मित्रांनो, कृदंत असं म्हणतात. लक्षात ठेवायचं पहा, कृदंत असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, विनय या शब्दापासून तयार झालेलं विशेषण आपल्याला ओळखायचं आहे पहा. तर कोणतं होईल बघा, विनयशील. लक्षात ठेवा मित्रांनो, विनयशील आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, विनयशील. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर पहा, ज्याच्या हाती ससा तो पारधी यामध्ये आलेली सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? तर बघा मित्रांनो हे कोणती आहे तर संबंधित, लक्षात ठेवायचं बघा, संबंधी आणि दर्शक सर्वनाम आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, पाणी इकारांत नपुसकलिंगी नामाचं सामान्य रूप काय होतं पहा. काय प्रश्न या ठिकाणी, पाणी, तर बघा याकारांत होतं, काय होतं, याकारांत होतं. नेक्स्ट आहे पहा, एक वचन अनेक वचन संदर्भामध्ये पर्यायी उत्तरातील कोणतं उत्तर गटाबाहेरचं आहे? तर मित्रांनो तांबे, ऑप्शन क्रमांक 3 तांबे याचं योग्य उत्तर आहे पहा, समजलं, तांबे. नेक्स्ट आहे पहा, गायरान या शब्दाचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे, गायरान. तर काय बघा, ते गायरान हे झालं नपुसकलिंगी, लक्षात ठेवा नपुसकलिंगी. नेक्स्ट मित्रांनो, नवलाई गारवा मित्रत्व, काय प्रश्न आहे बघा, नवलाई, इथं नवलाई शब्द आहे, गारवा मित्रत्व शानपान देवत्व ही कोणत्या प्रकारामध्ये येतात? तर बघता क्षणी आपल्याला कळतं मित्रांनो हे काय आहे, भाववाचक आहेत, लक्षात ठेवायचं आहे भाववाचक. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, तपोबल, त्याच्यानंतर मनोरण, नंतर आहे बघा रजोगुण हे शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहेत? तर मित्रांनो हे काय आहेत पहा, आपल्याला सगळ्याला कळतं हे विसर्ग संधीचे उदाहरण आहेत, लक्षात ठेवायचं आहे विसर्ग संधी. झाडामागे सोनेरी किरणे पसरली होती या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता आहे? चला सांगा पटकन.
तर मागे मित्रांनो काय बघा या ठिकाणी मागे या ठिकाणी शब्द योग्य अव्यय पहा, लक्षात ठेवायचे मागे. परंतु बाकी ही उभयनामी अव्यय काय सुचवतात? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 हे काय सुचवतात? न्यूनत्व सुचवतात पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, वा काय मजा आली केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो हे काय पहा हर्षदर्शक, लक्षात ठेवायचं आहे हर्षदर्शक आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, गीत गोविंद हे जे काही काव्य आहे हे कोणी लिहिलेले पहा, सांगा पटकन. गीत गोविंद, गीत गोविंद हे काव्य जयदेवने लिहिलेले पहा, जयदेव. सांगण्याप्रमाणे वागणारी व्यक्ती या शब्दसमूहाबद्दल आपल्याला बरोबर शब्द ओळखायचा आहे पहा. तर बघा याला काय म्हणतात? कळसूत्री बाहुली असं म्हणतात, लक्षात ठेवायचं आहे कळसूत्री बाहुली. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे मित्रांनो, गुळगुळीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. गुळगुळीत काय मित्रांनो गुळगुळीतचा? तर खरखरीत, ऑप्शन क्रमांक 4 खरखरीत याचं योग्य उत्तर आहे पहा. क्षमा काय प्रश्न आहे बघा मित्रांनो, क्षमा या शब्दाचा समानार्थी शब्द पुढील 4 पर्यायातून आपल्याला शोधून काढायचा आहे पहा. तर पृथ्वी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल, लक्षात ठेवायचं आहे पृथ्वी. नेक्स्ट आहे मित्रांनो, निघून जाणे काय प्रश्न आहे? निघून जाणे या अर्थाचा पुढीलपैकी कोणता वाक्प्रचार वाईट अर्थाने वापरत असतो? सांगा. म्हणजे काळे करणे, लक्षात ठेवायचं आहे पहा, काळे करणे. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आपल्याला. पुढील शब्दाचा लाक्षणिक अर्थ सांगा. घरदार सोडून निघून जाणे आणि सर्व चीज वस्तू दान देण्यास सांगणे म्हणजेच काय? सांगा पटकन याचं उत्तर काय आहे? उत्तर नक्की सांगा मित्रांनो. आणि तुम्ही अजून सुद्धा आपली 249 रुपयाची PDF घेतली नसेल तर लगेच फोनपेमध्ये जा, पैशाकडे पाहू नका, पैसे उद्या पण कमी येतील पहा, परंतु गेलेली वेळ कमी येणार नाही आणि भेटलेली संधी बघा या ठिकाणी सोनं करून घ्या. या ठिकाणी पहा भरत्या काय पुन्हा पुन्हा सुटत नाही, शिवाय बघा तुमच्याकडे टेक्निकल पदवी असल्यामुळे तुम्हाला याचा फायदा आहे बघा. बाकीचे पोरं या ठिकाणी नाहीत बघा, प्लेन ग्रॅज्युएशन आणि प्लेन 12वीवाले, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बघा तुम्ही घ्या. तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल कोणत्याही पदाचा तुम्ही अभ्यास करत असाल सगळ्या पदासाठी मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी PDF उपलब्ध आहेत पहा. तुम्ही एक्सरे टेक्निशियनसाठी असेल किंवा लॅबोरेटरी टेक्निशियन, प्रयोगशाळा जे काय असेल बघा सगळ्यांसाठी नोट्स उपलब्ध आहे. फार्मासिस्ट, समाजसेवा अधीक्षक, A to Z total 17 ते 15 पद आहेत बघा सगळ्यासाठी. ड्रायव्हरसाठी सुद्धा PDF आहेत आपल्याकडे. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी या ठिकाणी PDF घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न नाही घेऊनच टाका, लगेच फोनपेमध्ये जा, 249 रुपये पेमेंट करा आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा बघा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ह्या PDF तयार केलेल्या आहेत पहा. या PDFचा तुम्हाला नक्की पेपरला फायदा होईल, नक्की तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल पहा. एकदा जर तुम्ही चांगली रिव्हिजन मारली तर नक्कीच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी टॉप करणार आहेत. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, जेवढा वेळ आपल्या हातामध्ये त्या वेळेमध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे बघा. आता जे काही रिव्हिजन मारायची बघा, आता आपल्याकडे टोटल 8000 प्रश्न असणार आहेत, यामध्ये तांत्रिक घटक तसेच अतांत्रिक घटक सुद्धा असणार आहे. नक्कीच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे, कारण की पहा आता आपल्याकडे थोडे जरी दिवस असले तरी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आणि अभ्यास करायचा आहे. पहा, लवकरात लवकर घ्या, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल.